224, 225, 226, 227, 228,
आवाज कमी कर.
229.
ये तिकडं जा.
मम्मी चालू मारते. छाती बंद कर.
जय भीम गायकवाड साहेब, welcome आहे तुमचं, स्वागत आहे लाईव्हला. खूप खूप धन्यवाद तुमचे, लवकर जुळलात त्यासाठी. हाय केशव दादा, हाय तुम्हाला, welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद. काय चाललंय? झालं जेवण सगळ्यांचं? गायकवाड साहेब, झालं जेवण तुमचं? जय भीम तुम्हाला, जय भीम क्रांतिकारी, जय भीम. Welcome भाई जी, welcome आपका. केशव जी welcome, स्वागत है लाइव पे, बहुत बहुत शुक्रिया. आप सबका खाना हुआ? जेवण झालं का सगळ्यांचं? झालं नाही जेवण? हो भाऊजी.
माझं ना कसं लिहितं?
नाही अजून, कामात आहे. ओके गायकवाड साहेब, नाही झालं आणखी भाऊजी. केशव दादा, किती वेळ? 9 वाजून गेले, जेवणाचा कधी टाइम नाही. गायकवाड साहेब, तुमची कधी सुट्टी, कधी घरी? कुठे गेले ताई? आहे, किचनचं काम चालू आहे. ते काय तिकडून पण आवाज देत आहेत ते. काम चालू आहे सध्या थोडं किचनचं. 10 वाजता गायकवाड साहेब, 10 वाजता म्हणल्यावर लय लेट होत आहे. 10 वाजता घरी जाणार.
आणखी कामातच आहेत म्हणल्यावर घरी किती वाजेपर्यंत जाणार?
माझं पेन्सिल.
तुमचं झालं का जेवण? केशव दादा, आमचं झालं जेवण. आमचं आता जेवण झालं, 5-10 मिनिटं झाली आणि लाईव्ह चालू केला. बोललो 9 वाजता टायमिंग होता, पण 9:15 वाजता चालू केला, 9:10ला चालू केला. ऍक्च्युली आत्ताच चालू केला म्हणायचा. तुमचं कधी जेवण असतं केशव दादा? तुमचा काय जेवणाचा टायमिंग? आज काय मेनू जेवणामध्ये? हाय पगारे. विकास दादा, स्वागत आहे. हॅलो, हाय तुम्हाला, welcome to live. Keshav दादा, काय नाही, भाकर भाजी आपला फेवरेट आहे. ओके. ताई, काय बनवले मग जेवायला? आज बिर्याणी होती. आज बिर्याणीच बनवलेली. मुलांचं चालू होतं बिर्याणीचं, तर बिर्याणी बनवलेली आज. बोला विकास दादा, झालं जेवण तुमचं?
इथं चाललंय.
पगारे साहेब, झालं तुमचं पण जेवण? हा. ताई पण आता थोड्याच वेळात जॉईन होतील आपल्याला पण. जॉईन म्हणजे साईड हे करणार, साईडला बसून. आणि खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांचे जेवण वगैरे झालं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तू रुमाल दे रे. तुला नाही, तिथं पांढरा रुमाल आहे बघ.
तिथं नाही.
नाही का? बघ बुक खाली, बघ बुक खाली.
माझा आहे. तुमचा.
मग कुणाचं आहे?
Catch. Good catching.
माझं आहे. तुमची भाऊजी मग बिर्याणी मनावर. मजा आहे तुमची भाऊजी.
50 पर्यंत.
काही मजा नाही. बिर्याणी मला नाही, मी जास्त नाही खात बिर्याणी वगैरे, मला नाही आवडत बिर्याणी. त्याच्यापेक्षा आपली भाजी वगैरे असली जोरदार तर मग खायला मजा येते.
मला आवडत
खरात साहेब welcome आहे. बिसलरी जवळ ठेवा. हो, बिसलरी जवळ ठेवायचीच आहे. खरात साहेब, बिसलरी जवळ ठेवल्याशिवाय कसं काय जमल?
काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काय आहे सांगायचं फटाफट, समजन मला मग.
हो हो.
या की जरा वेळ.
धन्यवाद खरात साहेब, बिसलरी जवळ घेण्यासाठी सांगितलं ते. केशवदादा काय म्हणला, तुमचा पण तब्येत खराब दिसते आहे, हॉस्पिटलला गेलात की नाही? <laughs> केशवदादा, सर्दी, कांदा जास्त खाल्ल्याने सर्दी झाली ऍक्च्युली, त्याच्यामुळे नाक वाहायला लागले. आता झोपताना एक गोळी खाईल सर्दीची, आराम पडेल, काय प्रॉब्लेम नाही, सकाळपर्यंत ओके. Welcome आहे मीनाक्षी ताई, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. नमस्कार दादा वहिनी, 5 number like done. Okay Meenakshi ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे लाईव्हला आल्याबद्दल. तुमचं झालं का जेवण मीनाक्षी ताई?
Thank you.
विकास दादा काय जेवण झाले का? विकास दादा, आमचे जेवण झाले, तुमचे झाले का? शंकर दादा, झालं का जेवण? हो शंकर दादा, आमचं झालं जेवण, तुमचं झालं का? ताई कुठे आहे? ताईचं काम चालू आहे किचन मध्ये सध्या. केशव दादा काय बोलतायत? मला पण ताप आहे, 2 दिवस झालं. केशव दादा, वातावरणच खराब आहे, पाणी पण खराब होतं, तरी पाणी मी बिसलेरीचं वापरतो सध्या. आणि कांदा वगैरे खाल्ला तर मला सर्दी होतेच होते थोडीफार, काही इश्यू नाही आहे त्याला. मीनाक्षी ताई काय बोलताय? हो, माझं झालं जेवण आत्ताशी, तुम्ही बी झालं का अशी अपेक्षा करते. मीनाक्षी ताई, आमचं सुद्धा झालं जेवण. खूप खूप धन्यवाद. केशव दादा, चला झोपतो, गुड नाईट भाऊजी. चालेल केशव दादा, गोळ्या वगैरे खा डॉक्टरने दिलेल्या आणि आराम करा. भेटू उद्या आपण, काय प्रॉब्लेम नाही. चिल्ड करा आणि तब्येतीची काळजी घ्या. शंकर दादा बोलतात बरं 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 बरं, ओके शंकर दादा, थोड्याच वेळात किचनचं काम झाल्यानंतर येतील ते आपण. मीनाक्षी ताई बोलतात ओके.
मग मीनाक्षी ताई, कसं चाललंय आणखी चॅनल वगैरे? खरात साहेब, प्रशांत दादा, आकाश दादा, काजल ताई आल्यानंतर जेवणाचा मेनू पाठवा. ओके खरात दादा, पाठवूया सगळे आल्यानंतर गप्पा मारायला. आता जेवण झाले की ते पण आपल्याला जुळतीलच. खूप खूप धन्यवाद. प्रशांत दादा तर यायला पाहिजे होते आतापर्यंत, पण नाही आले. ठीक आहे. आकाश दादांची तब्येत खराब असल्या कारणाने ते आपल्या लाईव्हला येत नाहीयेत सध्या. दीपक दादा आणखी कामावून पण आले नसतील घरी, त्यामुळे ते पण काही लाईव्हला नाही आले आणखी. आता बघूया. काजलताईची पण थोडी तब्येत खराब असल्यामुळे त्यांचं पण काय माहिती येणं होतंय का नाही, पण येतील म्हटल्या त्या. जाम सर्दी झाली मला पण. झालं असलं तुमचं तर बसा शांत आता, का प्रत्येक वेळेस आवाज द्यावा लागेल तुम्हाला?
चला फटाफट कमेंट करत चला.
कसे आहात सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
संजय दादा, चलो चाय गरम, संगमनेर, welcome तुमचं.
संजय दादा, खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कशा आहेत सगळेजण? जेवण झालं का सगळ्यांचं? खरा दादा, कशा आहात तुम्ही?
संजय दादा बोलतायत, ताई माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही पडदे आडून नका बोलू.
का बरं दादा?
आले बघा, चाय गरम, चाय गरम. खरात साहेब, संगमनेर, चाय गरम.
दादा, का बरं?
खरात साहेब बोलतायत, संजय दादा बरोबर आहे, रोज ताई पडद्या आडूनच असतात.
<laughs>
इथे बसायला जागा नाही आहे, दोघांना बसत नाहीत, त्यामुळे मी एकटाच बसतोय.
मी बसले तर तुम्ही सगळे पळून जाताय, बोलत नाहीत, त्याच्यामुळे मी इथंच बसते आणि माझा आवाज ऐकून तुम्ही थांबताय, त्यामुळे मला खूप छान वाटतंय. मी समोर दिसले तर तुम्ही बोलत नाहीत.
तू बस, मी तिथं पडतो. काम आहे किचन मध्ये त्यांचं, किचन मध्ये येऊन जाऊन काम असतं. ते आपल्या इथे 5 मिनिटं येतात, 10 मिनिटं किचन मध्ये.
संजय दादा, खरात दादा, मी जर इथं समोर बसले तर तुम्ही बोलत नाहीत जास्त, त्याच्यामुळं मी असं बोलते. तुम्ही काळजी करू नाही, मी बोलत राहीन.
<laughs> असं एक.
मी जर समोर असले तर खरंच कमेंट यायचं बंद होतं आणि कुणी बघत सुद्धा नाही. संजय दादा, खरात दादा, दोघांनाही सांगते. मी बघून सगळेजण पळून जातात, मला मला बघून थांबत नाहीत कुणी.
मुकेश दादा, welcome आहे, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद.
संगती खरी, जय भीम दादा. क्रांतिकारी जय भीम तुम्हाला मुकेश दादा.
मुकेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जेवण झालं का दादा तुमचं?
जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय तुम्हाला पण खूप खूप.
जय भीम, नमो बुद्धाय दादा. दादा, तुमचं जेवण झालं का?
जय भीम, नमो बुद्धाय.
मुकेश दादा, जेवण झालं का? खरात दादा, तुमचं जेवण झालं का? आणि ते काय, संजय दादा, तुमचं जेवण झालं का?
सगळ्यांचं जेवण झालं का? नक्की कमेंट करून सांगा. बाकीच्यांनी सांगितलंय, ज्यांनी नाही सांगितलं त्यांनी सांगा.
हो, खरंच सांगा. आमचं सुद्धा जेवण झालं. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम.
रघुनाथ कुमारजी, welcome आहे. जय भीम दादा, जय भीम तुम्हाला.
रघुनाथ दादा, स्वागत आहे तुमचं. तुमचं जेवण झालं का? जय भीम तुम्हाला, क्रांतिकारी जय भीम.
मुकेश दादा बोलतायत, झालं जेवण. ओके. जय भीम दादा, रघुनाथ दादा, जय भीम तुम्हाला, क्रांतिकारी जय भीम. झालं का जेवण तुमचं? संजय दादा काय बोलतायत? ताई, तुमच्या लाईव्हची चिंता क्षणाक्षणाला आहे. स्वामी समर्थांना, संगमनेर. ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद दादा.
संजय दादा.
संजय दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे.
मुकेश दादा, जय भीम, नमो बुद्धाय टाकलंय मुकेश दादानी.
जय भीम, नमो बुद्धाय मुकेश दादा.
रघुनाथ दादा काय बोलतायत? आपके लाइव को लाइक करे करे है. ओके, thank You, बहुत बहुत शुक्रिया.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा, रघुनाथ दादा.
संजय दादा काय बोलतायत? या मग ताई मासवड्या खायला संगमनेरला.
नक्की दादा, नक्की चक्कर मारू. नक्की येणं झालं तर नक्कीच येणार आम्ही तिकडं. मासवडी म्हणजे काय मच्छीचं आहे का?
माशाची वडी.
अच्छा, हो, छानच असते.
जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय तुम्हाला पण भरपूर वेळा.
जय भीम, नमो बुद्धाय.
Sanjay, okay, good night, bye Sangamner. निघाले का दादा? जय भीम, नमो बुद्धाय तुम्हाला मुकेश दादा. हजार वेळा, लाखो करोड वेळा जय भीम, नमो बुद्धाय तुम्हाला.
हो, खरंच. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय दादा.
मुकेश दादा, जेवण झालं का तुमचं? मुकेश दादा,
सगळ्यांचं जेवण झालं का?
मुकेश दादा कुठून आहेत? हे कोण दादा आलेत?
कोणाला? शिंदे साहेब, welcome आहे तुमचं. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. धन्यवाद खूप खूप.
शिंदे दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. झालं का जेवण दादा?
त्यांना बघतो जरा. जेवण झालं का सगळ्यांचं? तुमचं झालं का जेवण?
काय चाललंय आणखी?
लावला तरी पण बसा.
आवडतं असं काही नाही.
खरात साहेब काय बोलतात, एवढ्या मोठ्या हॉलमध्ये एकट्याची जागा आहे म्हणल्यावर ही चुकीची बातमी आहे. सर्दी झाली तर मच्छी खावा. <laughs> डॉक्टरनी मच्छी खायला मनाई केली आहे. खाना वाना हो गया क्या? रघुनाथ जी, हमारा खाना हो गया, आपका हो गया क्या खाना? बहुत बहुत शुक्रिया. जय भीम, नमो बुद्धाय. मांस वड्या म्हणजे हावरी आणि बेसनच्या वड्या. ओके संजय दादा.
अच्छा, हो, तरी मी म्हणलंच होतं.
शिंदे साहेब बोलतायत, आमचं आत्ताच जेवण झालं, तुमचं झालं का? शिंदे साहेब, आमचं पण जेवण झालंय.
हो,
खूप खूप धन्यवाद.
सगळेजण लाईव्हवर आले, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर.
नमो बुद्धाय, जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. ऐश्वरी किरण पगारे, हाय, तुम्हाला welcome आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद. हा?
कसे आहात सगळे? बोला, कमेंट करा, फटाफट कमेंट करा.
आकाश दादा, welcome आहे, स्वागत आहे.
हाय आकाश दादा, झालं का जेवण? खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तब्येत कशी आहे आकाश दादा?
आता कशी आहे तब्येत आकाश दादा? आकाश दादा हाय ताई.
काय झालं तब्येतीला? नक्की सांगा. आकाश दादा, जेवण झालं का? तब्येत कशी आहे?
आकाश दादा, थोडा बरं वाटत आहे ताई आता, ओके.
काय झालं दादा? ते गाडीवरचा मार लागलेला तो दुखत होत का दुसरं काही नाही ना?
चला, पटापट कमेंट करा, थोडा बरं वाटत आहे.
नक्की आराम करा मग दवा खाऊन आकाश दादा.
थोडा नेटचा इश्यू होतोय. आपण चालू कर, बंद करून वापस चालू करूया एक मिनिटातच.
हो, मला पण तसं
एकच मिनिटात चालू करूया.
थांबा, थोडं कमी वाचा.
एक आकाश दादा, खूप ताप आली होती, 2 दिवस झाले जेवलो सुद्धा नाही. आकाश दादा, थोडं जेवण करत जा, मेडिसिनचा असर होण्यासाठी.
अच्छा. हो.
त्यामुळे जेवण करत जा आणि 2 मिनिटातच परत रिटर्न या लाईव्हला, कारण थोडा इश्यू होतो नेटवर्कचा, त्यामुळे.
गोळे. आकाश दादा, लगेच या, नक्की या, आपण गप्पा मारू जराशी. नक्की सगळेजण जॉईन व्हा.
क्या हो रहा है भाई जी? ओके दाजी, आ रहा हूँ 2 मिनट में, रिटर्न आइए 2 मिनट में.
कोणीच नव्हतं.